आजही पंच्याहत्तर वर्षानंतर आपण असं पाहिलं तर पुन्हा आर एस एस भारतीय जनता पक्ष यांनी दाखवूट दिलं की जे त्यांनी एकोणीसशे पन्नासला नागपूरला केलं सरदार पटेल यांच्या करारनामा झाला त्या संदर्भात त्यांनी असावा केला की एका बाजूला भारतीय फ्लॅग तिरंगा हा फडकावण्यात आला त्याच्या लगेच दोन मिनिटांनंतर जो फ्लॅग काल अयोध्येला फडकवण्यात आला तसाच एक फ्लॅग पंधरा ऑगस्ट एकोणीशे पन्नासला फडकवण्यात आला अशी असताना परिस्थिती आहे त्याच्यामुळे आर एस एसनी भारतीय संविधान मान्य केलंय असं कुठेही दिसत नाही पंच्याहत्तर साल झाले तरीही असताना या ठिकाणी हा प्रश्न निकाली निघाला नाही आणि म्हणून कालच्या कार्य संविधान सन्मान दिनाच्या निमित्ताने तो मी आता आयरणीवरती असताना आणलेला आहे की संविधानवादी एका बाजूला आणि विरोधी एका बाजूला हा कुठेतरी एकदा फैसला झाला तर मी असं म्हणेन की आज आपली असणारी इंडस्ट्रीयल किंवा मिलिटरी डिपेंडन्सी ही दुसऱ्या देशांवरती आहे आणि ते आपल्याला असणारं एक्सप्लॉइट करतात आहेत त्याला कुठेतरी असताना फुलस्टॉप घालता येईल अशी असणारी परिस्थिती आहे